एरंडोली आरग रस्त्यावर तरुणाचा खून, अनैतिक संबंधातून खुनाचा संशय. मिरज तालुक्यातील एरंडोली इथं प्रमोद वसंत जाधव वय वर्ष 32 या तरुणाचा मानेवर व छातीवर धारदार शस्त्राने वार करून निर्घृणपणे खून करण्यात आला. अनैतिक संबंधातून प्रमोद यांचा खून झाल्याचा संशय आहे. प्रमोद याच्या मानेवर, छातीवर धारदार हत्यारानं आणि वार करून खून केल्याचं मंगळवारी रात्री उशिरापर्यंत निदर्शनास आले. एरंडोली येथील जाधव वस्तीवर राहणारा अविवाहित प्रमोद याचे शेती कामासाठी बैल होते. मंगळवारी सायंकाळी आरग रस्त्यावर असणाऱ्या वनीकरणांमध्ये तो गेला होता. त्यावेळी त्याच्यावर पाळत ठेवून हल्लेखोराने धारदार हत्यारानं त्याच्यावर हल्ला चढवला. प्रमोद याच्या मानेवर व छातीवर धारदार हत्यारानं हल्ला केल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. सायंकाळी घरातून बाहेर पडलेला प्रमोद रात्री उशिरापर्यंत घरी न आल्याने त्याच्या नातेवाईकांनी शोधाशोध सुरू केली. यावेळी आरग रस्त्यावर असणाऱ्या वनीकरणातील झुडपात त्याचा मृतदेह सापडला. मानेवर व छातीवर चाकूसारख्या धारदार हत्यारानं वार करून प्रमोद यास निर्दयीपणे ठार मारण्यात आले. अनैतिक संबंधातून प्रमोद याचा खून झाल्याचा संशय असून त्या दृष्टीनं पोलिसांनी तपास सुरू केलाय. प्रमोद याच्या खुनाची माहिती मिळताच ग्रामीण पोलीस निरीक्षक भैरू तळेकर यांच्यासह पोलीस फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला. याबाबत मिरज ग्रामीण पोलिसात नोंद आहे.